नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. बघा, आपण कशाबद्दल बघणार आहोत तर या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. सरस्वती कमर्शियल इंडिया लिमिटेड. किती वेळेस आपण या कंपनीबद्दल डिस्कस केले, फक्त 5 दिवस झाले. मागच्या 5 दिवसामध्ये या कंपनीवर आपण व्हिडिओ डिटेलमध्ये बघितलेला आहे, बरोबर आहे. त्याच्या अगोदर एका महिन्यानं सुद्धा आपण या कंपनीवर जवळपास या कंपनीला आपण 3 महिन्यापासून कव्हर करतोय. 3 महिन्यापासून या कंपनीला तुम्हाला डिस्कस करत आहे मी आणि तेव्हापासून बघू शकतो आपण कशा पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. बघू शकतो आपण स्टॉकची प्राईस जर बघितलं तर एक 5500 रुपये स्टॉकची प्राईस आहे. एक स्टॉक जरी आपण इन्व्हेस्टमेंट केला तरीही चालतो. बघू शकतो एका दिवसामध्ये मित्रांनो, एका दिवसामध्ये या स्टॉकने वन डे इथं बघू शकतो 25%पर्यंत एका दिवसामध्ये, बरोबर आहे. बघू शकतो किती एक या स्टॉकमध्ये किती तेजी येते आणि 5 दिवसामध्ये किती जर बघितलं तर 32 ते 33%पर्यंत आपल्याला फक्त 5 दिवसामध्ये. आणि व्हिडिओ आपण बनवून दिला त्याला 5च दिवस झालेले आहेत. बघा, मागच्या तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता माझे व्हिडिओ. त्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला या कमर्शियल या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. सरस्वती कमर्शियल इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस केलं आणि फक्त 5च दिवस झाले त्या कंपनीला सांगून मी तुम्हाला. आणि 5 दिवसामध्ये या कंपन्या जवळपास 32 ते 33%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेले आपल्याला दिसतात. हे कळणं कधी कळणं गरजेचं आहे आपल्याला. बघू शकतो ना आपण एका दिवसामध्ये कंपनी 25%पर्यंत वाढली, 5 दिवसामध्ये कंपनीनं 32%, एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 83% आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर कंपनीनं डबल पैसे केलेले आहेत 95%. एक 6 महिन्यामध्ये एक आपली 5,000ची अमाऊंट आपल्याला 10,000 करून देते, 10,000ची अमाऊंट आपल्याला 20,000 रुपये करून देते. हे कळणं गरजेचं आहे. एक एवढी छोटी रिस्क आपण घेऊ शकत नाही का? एवढ्या तेजीनं जर चांगले चांगले स्टॉक जर भागत असतील, चांगल्या चांगल्या स्टॉकमध्ये जर एवढी जर भयानक तेजी येत असेल तर आपण छोटी रिस्क घेऊ शकत नाही का? मी कुठं सांगितलं तुम्हाला की 1 लाख, 2 लाख, 10 लाख, 20 लाख इन्व्हेस्टमेंट करा म्हणून, नाही करायची तेवढी आपल्याला. पण एक छोटी कॅपिटल एका दिवसामध्ये मित्रांनो इंट्राडे ट्रेडिंग जर करून जरी एक 5% 2% जरी मिळाले ना तर खूप महत्त्वाचे वाटतात ते. पण इथं इन्व्हेस्टमेंट करून 10-10, 20-20, 25-25% मिळतात. बघू शकतो 5 दिवसामध्ये 32% कुठून कुठून घ्यायचे आणखीन 5 दिवसामध्ये. एक 10,000च्या अमाऊंटला या कंपनीनं जवळपास 13,000 रुपये या कंपनीला एक 5 दिवसामध्ये बनवलेले आहेत. हे कळणं गरजेचं आहे ना आपल्याला. किती किती छोट्या कंपन्या आणि किती चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतात आपल्याला. किती दिवसापासून आपण या स्टॉकबद्दल डिस्कस करायला आहे. बोलता बोलता असा माणसाला असा खूप असा एक किती वेळेस जरी सांगितलं ना तर लक्षात येत नाही आपल्याला. थोडी कॅपिटल टाकायची आणि लॉंग टर्मसाठी चालायचं. बघा, एक मॅक्झिमम जर विचार केला कंपनीचा मार्केटला लिस्ट कधी झाली फक्त ते 2000 किती 17मध्ये. इथं बघू शकतो आपण 13 जुलै 2017, 18, 19, 20, 21, 22, 23. कंपनीला किती वर्ष झाले? फक्त 5 वर्ष कंपनीला या मार्केटला लिस्ट होऊन कंपनीला 5 वर्ष झाले. 5 वर्षात कंपनीने किती पर्सेंट मिळवून दिले? 65,000%. म्हणजे एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीने किती 65 लाख रुपये बनवले. किती? फक्त 6 वर्षामध्ये. मित्रांनो बघा किती ताकद आहे, फक्त 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 65 लाख.
5,000 रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केले असते तरी आपली किती अमाऊंट झाली असती बघू शकतो आपण. हे आपल्या नजरेच्या समोर दिसतंय आपणाला, बरोबर आहे. 1,000 रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले असते ना 1,000, तर या कंपनीनं 6 लाख 6.5 लाख रुपये आपल्याला मिळवून दिलेले असते. 1,000 रुपयाची किंमत ही 5 ते 6 वर्षात इथली होती. हे कितीतरी वेळेस सांगावं तुम्हाला, कितीतरी वेळेस तुमच्या नजरेसमोर आणून द्यावं, तरी आपल्याला ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येत नाहीत. कुठल्याच कंपनीमध्ये जास्त पैसे टाकायची गरज नाही, कुठल्याच कंपनीमध्ये आपल्याला जास्त आपली अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, कुठल्याच कंपनीमध्ये मोठी रिस्क घ्यायची गरज नाही. छोट्या पैशानंही सुद्धा खूप काहीतरी पैसा बनू शकतो हे कळणं गरजेचं आहे आणि थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. असे चांगले चांगले स्टॉक आणि बघू शकतो हे आजच न वाढता तर या कंपनीनं कमी 1 ते 2 वर्षामध्ये बघू शकतो. 2 वर्षामध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झाली 17ला आणि 21, म्हणजे 2 ते 3 वर्षामध्ये कंपनीनं 30,000% विचार करू शकतो आपण. इथं आल्याच्या नंतर काय म्हणतो माणूस की आता 30,000% 29,000%पर्यंत रिटर्न दिला, आता काय देऊ शकते? तर बघू शकतो आपण तिथून जरी बघितलं तर एक डबल 2 ते 3 वर्षामध्ये 30,000वरून डायरेक्ट 65,000वर कंपनी गेली. एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 65 लाख बनवलेत मित्रांनो कमाई. या कंपनीमध्ये किती ताकद असू शकते छोट्या कंपनीमध्ये, ही कितीतरी वेळेस सांगावं तरी आपल्या लक्षात येत नाही. कारण की छोट्या कंपनीमध्ये जेवढा पैसा बनतो ना तेवढा मोठ्या कंपनीमध्ये बनत नाही आणि मोठ्या कंपनीमध्ये खूप मोठा पैसा लागतो आणि आपल्याकडे तेवढी इन्व्हेस्टमेंट नसते आपल्याकडे आणि तेवढी रिस्क घेऊ शकत नाही आपण. तर आपल्याला छोटीशी कॅपिटल ॲड करायची, फक्त 1000, 2,000, 5,000, मिनिमम 10,000. 10,000चे 5 आणि 6 वर्षामध्ये जर आपल्याला 7, 65 लाख, 60 लाख, 65 लाख असं इथला जर एखादा जर स्टॉक चालला आपला तर किती होऊ शकते. हीच जर कॅपिटल आपली जर विचार करा, आपली हीच जर कॅपिटल आपली जर 20,000 रुपये असती तर आज या कंपनीनं करोडपती बनवलं नसतं का आपणाला? बघा 65 दोन्ही जर विचार केला तर आपणाला 1 कोटी 70 लाख रुपये झाले असते आपले, बरोबर आहे. तर हे या कंपनीने करोडपती ऑलरेडी बनवलं असतं. फक्त 20,000 रुपये जर आपली अमाऊंट जर असती, आपण इन्व्हेस्टमेंट केली असती 2017मध्ये, तर आपणाला या कंपनीनं 6 वर्षामध्ये करोडपती केलं असतं आपणाला, बरोबर आहे. हे कळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणाला छोटी छोटी अमाऊंट आणि छोट्या छोट्या कंपनीमध्ये आपल्याला थोडी थोडी का होईना पण रिस्क घेणं गरजेचं आहे. तर इथला हा स्टॉक तेजीमध्ये का आहे, तर या स्टॉकचा आपण परत एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ. फंडामेंटल चांगला आहे त्याचमुळे या स्टॉकमध्ये एवढी भयानक गती येण्याची शक्यता आणि त्यामुळे हा स्टॉक इथला चांगल्या गतीनं आणखीन परफॉर्मन्स करताना दिसत आहे आणि आणखीनही इथून वाढवू शकतो स्टॉक. पण आता इथं जास्त रिस्क घेऊ नका, एकदम मिनिमम रिस्क घ्या. घ्यायची असेल तर एकच क्वांटिटी घ्या. 5,500 रुपयाचा एक स्टॉक दिसतो आपल्याला, एक क्वांटिटी घ्या. जेव्हा याच्या स्टॉकमध्ये गिरावट वाटलं काही थोडीफार तर तेव्हा आपली परत आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला प्रत्येक वेळेस या कंपनीचे नंबर येणं गरजेचं, चांगले येणं गरजेचं आहे. जोपर्यंत या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येतात आणि जोपर्यंत नंबर चांगले इन्क्रीज करते कंपनी तोपर्यंत या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आणि तोपर्यंत आपण होल्ड करायचा आपला स्टॉक. ज्या दिवशी या कंपनीचे रिझल्ट डाऊन आले त्या दिवशी आपण ती कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट न करता आणि एक्झिट पण न होता आपण होल्ड करायचं आणि शांत बसायचं. नाही आपली अमाऊंट काढून पण घ्यायची आणि नाही आपली परत अमाऊंट टाकायची. अमाऊंट आपल्याला कधी इन्व्हेस्टमेंट करायची, जेव्हा स्टॉकमध्ये चांगले रिझल्ट येतात तेव्हा आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला आपली अमाऊंट वाढवत चालायची.
MARKET CAP जर बघितलं तर किती आहे? फक्त MARKET CAP 570. एवढी छोटी कंपनी असल्यामुळेच तर एवढं मोठं आपल्याला प्रॉफिट मिळवून देताना दिसते. छोट्या कंपनीमधला हा पॉवर आहे. आणि PE जर बघितला तर मित्रांनो फक्त 8चा PE दिसतो आपल्याला. खूप स्वस्तामध्ये आजही कंपनी आपल्याला, ही कंपनी आजही आपल्याला स्वस्तामध्ये आपण पकडू शकतो. या कंपनीला एकदम स्वस्तामध्ये आजही सुद्धा ही आपल्याला कंपनी दिसते. ROIC बघितलं कंपनीचं तर 4%, ROE बघितलं तर 2%, फेस व्हॅल्यू जर बघितलं आपल्याला तर 10चा दिसतो. बघा या कंपनीमध्ये कशा पद्धतीनं ग्रोथ आहे तर 1 करोड, 1 करोड, 22 करोड सेलमध्ये हा बघू शकतो 99, 19, 11, 16, 9, 1 आणि नंतर 28, 87, 24 आणि 81 स्टेबल या कंपनीचं आपल्याला सेलमध्ये दिसत नाही आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करू तर एक वेळेस कंपनी मायनसमध्ये सुद्धा गेली होती, पण मायनसमधून नंतर 21 करोड, नंतर 65 करोड आणि त्यानंतर 12 आणि 64, बरोबर आहे. छोटी कंपनी हा व्होलेटाईल होऊ शकते या कंपनीमध्ये, प्रॉफिटमध्ये कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी आपल्याला एकदम मिनिमम अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची, एक स्टॉक किंवा 2 स्टॉक बस. याच्या व्यतिरिक्त आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही आणि रिस्कसुद्धा घ्यायची नाही. आपण बघू शकतो या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं, तर 41 करोड या कंपनीकडे कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर जवळपास आपल्याला 500 करोडच्या आसपास आपल्याला रिझर्व्ह दिसते. म्हणजे रिझर्व्ह या कंपनीकडे जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर 72%, मी मागच्या वेळेस सांगितलं की जिथं आपल्याला 75% किंवा 70%च्या आसपास आपल्याला होल्डिंग दिसते त्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत. इथं बघू शकतो आपण 72% आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट प्रमोटरची दिसते. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 27% आपल्याला पब्लिक या कंपनीमध्ये दिसतात. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक आपल्याला अतिउत्तम राहू शकतो. हे बघू शकतो आपण एक कमी दिवसामध्ये या स्टॉकने किती परफॉर्मन्स चांगला दिलेला दिसतो आणि एका दिवसामध्ये जर 25% वाढत असेल स्टॉक तर आणखीन कुठून आणखीन एवढी आणखीन बघू शकतो. हा आता सध्या एक अप्पर सर्किट लागलेलं आहे, आता ही सध्या स्टॉक घेऊ शकत नाही. ज्यावेळेस आपली असा ट्रेड चांगल्या पद्धतीनं करेल त्यावेळेस आपल्याला फक्त एका क्वांटिटीनं आपल्याला रिस्क घ्यायची. 5,500 रुपयाचा एक स्टॉक आपल्याला पडतो जवळपास आणि त्या एकाच क्वांटिटीनं आपल्याला या कंपनीसोबत चालायचं. हे 65,000 जरी पर्सेंट या कंपनीनं मिळून दिले तर कंपनी आणखीन खूप मोठी झाली नाही. कंपनी कशावर मोठी ठरली जाते तर कंपनीचं मार्केट कॅपवर. MARKET CAP जर बघितलं तर आपल्याला फक्त एक 600 करोडचं फक्त MARKET CAP दिसते, म्हणजे खूपच छोटी कंपनी दिसते, 550 करोडचं MARKET CAP. या मार्केट कॅपवरून आपण कंपनी डिसाईड करू शकतो की कंपनी छोटी आहे की कंपनी मोठी आहे. तर कंपनी खूप छोटी आहे आणि इथून आणखीनसुद्धा ही कंपनी 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखपर्यंत पर्सेंट आपल्याला मिळवून देण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 किंवा 2 क्वांटिटीमध्ये या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि हा स्टॉक एक कर्ज देणे आणि कर्ज घेणे हे काम करण्याचं काम करते कंपनी. तर बिझनेस एकदम या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे आणि बिझनेस कधीही हा चालणारा बिझनेस आहे. कर्ज देण्याचं काम करते कंपनी, छोटे मोठे कर्ज प्रोव्हाइड करण्याचं ही कंपनी काम करताना आपल्याला दिसते. तर खूप असा स्कोप आहे या कंपनीमध्ये. इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एका किंवा 2 स्टॉकनं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. वारंवार सांगू शकत नाही मी, 5-5 दिवसाला सांगला, फक्त 5 दिवसा अगोदर बघितलं तर आपल्याला 32% आणि 5 दिवसा अगोदर तुम्हाला या कंपनीबद्दल डिटेल्समध्ये माहिती दिली होती. एका महिन्यामध्ये बी दिली होती, 3 महिन्या अगोदरसुद्धा दिली होती. सतत या कंपनीवर मी व्हिडिओ बनवून देत आहे, तरी आपणाला लक्षात येत नाही आपल्या गोष्टी. ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली त्यांना बेनिफिट याचं मिळत आहे आणि ज्यांना नाही इन्व्हेस्टमेंट केली ते फक्त पाहतात आणि पाहतच राहणार आहेत. हा स्टॉक आणखीन असाच गतीगतीनं वरच्या दिशेने जाणार आहे, पण आपण एक क्वांटिटीची सुद्धा रिस्क घेऊ शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच जर व्हिडिओबद्दल आणखी जर तुम्हाला डिटेल्स माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की सर अशा कंपन्यांबद्दल आम्हाला आणखीन डिटेल्समध्ये तुम्ही डिटेल्स सांगत राहाव्या, तर यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं हे गरजेचं आहे. मी हक्कानं म्हणू शकतो तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नेक्स्ट व्हिडिओ आपणाला अशाच पद्धतीचे आपणाला मिळतील, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.